जमीन गेली आहे, गव्हर्नमेंट आपणे की आखलो आहे, तुम्ही जमीन दी तर आम्ही तुमने नोकरी देऊ, एक त्या आखलो आहे. आम्ही आपू आपू या व्याज सहित आपो जमीन कर भी लिहो आणि आपो नोकरी भी लिहो. आणि जर नाही देवी, एका हातून संविधान आहे, एका हातून बिरसा मुंडा तीर कामतो आहे दोस्ता. पहिले कायदा की लढू, कायदा की जर जे गाठ्या नाही तर आपण हा तीर कामतो उचला बी विराजी नाही, कारण आपण जाते की आदिवासी आहे. या खातीर आमो हे काही भाषणबाजी करा ना अल्ला मित्रो, किंवा आमो आहे काही इलेक्शन उभी रे आखीन तुम्हाला काही मते मागा ना अल्ला. आमो फक्त ही दाखा अल्ला एक आदिवासी राजो आहे आणि आदिवासी राजा जीवान जो जे आदिवासी जे जे अधिकार देतला आहे दोनशे चौवेचाळीस ऑब्लिक एक कायद्यानुसार पाचवी सहावी अनुसूची म्हणजेच आदिवासी टेरिटरी में आदिवासी और राजो आहे. जर का चळवा बी पान तोडूला वेरी तर पहिले आदिवासींना विचारा पडे, ओ अधिकार आपणे देतलो आहे. आता बेन टक्का लोक केदा जे मोठे मोठे बिल्डिंग बांधले आहे, टोल नाका बांधले आहे, वसुली की रिया आदिवासींना आज लोगो ती जमिनी कर वसूल मिळलो ना मिले. आज नऊ ऑगस्ट साजरो केले तो गव्हर्नमेंट नऊ ऑगस्ट देखावी देतो म्हणजे आदिवासी विकास मिळो का? काय ना. प्रत्येक ठिकाणी आदिवासी बहुल क्षेत्रामध्ये डॅमू नाव जमीन गी, टोल नाका नाव जमीन गी, रोडू नाव जमीन गी, म्हणजे आदिवासी फक्त जमीन देतो री का? आणि जमीन दिन हात फक्त तो सुरतूल कामूल जाय का? ते आपले आदिवासी मित्र ती परिस्थिती उदरावा पडणारी आहे. जर आपण जमीन जाई री तर जमीन जाऊला नंतर या मोबदलो बी आपल्याला मिळाला पाहिजे. आणि तो मोबदलो म्हणजे जे की जर एगो फ्लॅट दोन दोन तीन तीन करोड रुपया जर मुंबई मिले ते की आदिवासी ही जी भूमी आहे ही माता आहे आणि माता बी तेंडो आमने कर मिलान जोजे. बाकी आपो क्षेत्राम आदिवासी क्षेत्राम जर की टक्केवारी लीन सौदेबाजी केणारा होता वेळी तियान बी आपणे तिया धडो इकवा पडणार आहे. चल निगी जो ही लोक की आखा पडणार आहे मित्रो, अन्यथा आदिवासी न्याय ना मिळणार आणि आदिवासी न्याय के की मिला जो तिया खातर आमो ही तुम्हापर्यंत आला, तुम्ही आमने संधी दे दी.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.